sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुख्यमंत्री विसरले असतील की ठाकरे ब्रँड कालही होता, आजही आहे, उद्याही राहील. 2009च्या लोकसभा निवडणुकीत यश मिळाले हे उद्धवजींना ज्ञात आहे. भारतीय जनता पक्षाने ऐनवेळी युती फोडली. बाळासाहेबांच्या निधनानंतर 63 आमदार उद्धवजींनी निवडून आणले. शिवसेनेचा ठाकरे ब्रँड आहे तो उद्धवजी सक्षमपणे चालवत आहेत. जोपर्यंत उद्धवजी आणि आदित्य ठाकरे आहेत तोपर्यंत ठाकरे ब्रँडच राहणार, असे वक्तव्य ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी केले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे विसरले असतील की ठाकरे ब्रँड हा कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील. बाळासाहेबांच्या निधनानंतर उद्धवजींनी ज्या पद्धतीने काम केलं आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या 2009च्या लोकसभेमध्ये जे यश मिळालं त्यामध्ये शिवसेनेचा आणि उद्धवजींचा वाटा किती होता हे उद्धवजींना पूर्णपणे ज्ञात आहे. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा बाळासाहेबांच्या निधनानंतर सुद्धा किंवा भारतीय